तुम्ही पाहता ABP माझा आणि आता एक खुशखबर आहे. भारतातल्या मान्सूनची अल निनोच्या कचाट्यातून सुटका झाल्याची माहिती भारतीय हवामान खात्याने दिली आहे. भारतात अल निनोचं आगमन मान्सूनच्या चौथ्या महिन्यात होणार आहे, त्यामुळे आम्ही अल निनोची अजिबात काळजी करत नसल्याचं हवामान खात्याचे महानिर्देशक के.जे. रमेश यांनी म्हटलंय. केरळमध्ये 1 जूनपर्यंत पावसाला सुरुवात होईल, तर राजस्थानात सप्टेंबरपर्यंत मान्सून पोचणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. भारतात अल निनोचं आगमन जुलैच्या नंतरच होईल, मात्र त्यामुळे मान्सूनचं प्रमाण खूप घटण्याची शक्यता नाही असंही त्यांनी सांगितलंय. आणि एल निनो म्हणजे नेमकं काय आपण जाणून घेऊया. प्रशांत महासागरात अचानक होणाऱ्या तापमान वाढीला एल निनो म्हणतात. अल निनोमुळे भारताला दुष्काळाचा सामना करावा लागतो. 3 ते 4 वर्षाच्या अंतराने अल निनोचा प्रभाव दिसून येतो.